गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात BA, BCom, BSc, MA, BEd पदवी पदविकाप्राप्त विद्यार्थ्यांचा सहावा पदवी वितरण समारंभ नुकताच महाविद्यालयाच्या संत नामदेव महाराज सांस्कृतिक सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष भास्करदादा टोम्पे, उद्घाटक डॉक्टर प्रसाद वाडेगावकर, प्र कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दिनेश निचित, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेक, प्राचार्य डॉक्टर संजय शेजव, डॉक्टर नंदकिशोर गव्हाडे, संयोजक डॉक्टर प्रवीण खोडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविकपर भाषणातून प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी कार्यक्रम आयोजनामागची भूमिका सविस्तर मांडली, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर मंगेश अडगोकर यांनी करून दिला. आपल्या अध्यक्षीय भाषणातून भास्कर टोम्पे यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात असेच घवघवीत यश संपादन करून आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे असे म्हणून पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या पदवी वितरण समारंभात एकूण 565 पदवीप्राप्त विद्यार्थ्यांपैकी प्रत्यक्ष 68 विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रिया देवडे यांनी केले, तर आभार डॉक्टर शशिकांत दुपारे यांनी मानले. या पदवी वितरण कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीताने करून कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.